नमस्कार.
नमस्कार.
मी Ganesh Wankhade, sumitomo chemical इंडियाचा प्रतिनिधी. आज आपण गाव पिंपरी खुर्द, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथे आलेला आहे विद्युतचे रिझल्ट पाहण्यासाठी. जे आपण म्हणतो विद्युत म्हणजे जास्त फांद्या जास्त फुले, ते बरोबर आहे की नाही त्याचे रिझल्ट पाहण्यासाठी आपण इथं आलेलं आहे. तर सर्वप्रथम भाऊचा आपण परिचय घेऊया. भाऊ, तुमचं नाव सांगा.
गोपाल सुरेश राऊत, राहणार पिंपरी, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
तालुका? तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7767854614.
तर तुम्ही याच्यावरती कुठली फवारणी केलेली आहे?
आपली विद्युत आणि स्वाधीन आणि सिलक्रॉन.
विद्युत स्वाधीन आणि सेलक्रॉनची फवारणी केलेली आहे. तर विद्युत स्वाधीन आणि सेलक्रॉनमुळे तुम्हाला या तुरीवरती काय फरक वाटते बरं?
म्हणजे मालधारणा वाढली, फुलं भरपूर वाढले.
फुले भरपूर वाढले, मालधारणा जास्त झालेली आहे. आणि फुलाची गळण वगैरे काय म्हणते?
गळण गिळण काहीच नाही.
गळण वगैरे काही झालेलं नाही आहे.
काहीच नाही, काहीच नाही.
निश्चितच आपण यांच्या प्लॉटमध्ये पाहून घेऊ शकता फुलधारणा वगैरे आणि कांड्यातलं अंतर वगैरे.
कांड्यातलं अंतर वगैरे जवळे जवळे आहे.
कांड्यातलं अंतर पण एकदम कमी झालेलं आहे.
कमी झालेलं आहे.
आता हे एकच ब्रँचिंग आहे. फुलधारणा पण आहे आणि माल पण भरपूर कव्हर झालेला आहे आजपर्यंत.
हो.
विद्युत स्वाधीन आणि सेलक्रॉन मारून आता आज याला किती दिवस झाले?
याला 10 दिवस झाले.
10 ते 12 दिवस झालेले आहे, बरोबर आहे. माल पण पूर्ण कव्हर झालेला आहे, तरी पण अजून पुढं जे फुलधारणा आहे ती आहेच आणि फुलाची गळण पण एकदम कमी झालेली आहे. अशा प्रकारे आपलं विद्युत स्वाधीन आणि सेलक्रॉन हे काम करते. तर दादा, तुम्ही विद्युत स्वाधीन आणि सेलक्रॉनविषयी समाधानी आहात?
100%.
लोकांनी वापरायला पाहिजे.
हो, 100% वापरायला पाहिजे.
आपण जे म्हणतो विद्युत म्हणजे जास्त फांद्या जास्त फुले, तर ते बरोबर आहे.
हो.
नक्कीच उत्पन्नामध्ये भर पडेल.
भर पडेल.
नक्कीच आपण पाहून घेऊ शकता पूर्ण प्लॉटमध्ये यांच्या असाच माल पण कव्हर झालेला आहे आणि फुलधारणा पण भरपूर आहे. कांड्यामधलं अंतर पण जवळपास एकदम कमी झालेलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद.